बंधूंनो नमस्कार, मी शेख समाधान आपले चर्चा पिकांची चर्चा हिताची या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तरी आपण आजचा पॉईंट जे की शेतकरी बंधूसाठी सगळ्यांना खूप महत्त्वाचा राहणार आहे, जे की आपल्याला समजा पिकाच्या दहा दिवसाच्या आतमध्ये आपण नेमकं कोणती फवारणी व कोणती ड्रिचिंग व आपण कोणतं खत सोडावं आपण ते आज पाहणार आहोत. तर मेजर म्हणजे पिकाची अवस्था जी आहे ते आपण प्रथमतः पाहून घ्यावी, जे की आपल्याला दहा दिवसाचा प्लॉट आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये जे आपण पहिली फवारणी किंवा आपण जे पहिलं जे औषध सोडायचं आहे ते म्हणजे आहे आपले आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा जे आहे ती ड्रिचिंग करून घ्यायची आहे. ड्रिचिंग कशामुळं, तर मेन म्हणजे हे ड्रिचिंग केल्यामुळं जे आहे ते आपल्याला जे खाली जे खरपडे राहतील किंवा इतर कुठलेही जे कीटक असेल, आळी असेल, जे की आपल्याला झाडाचे समजा बुडं राहतील तर बुडाला जे आहे ते कराडणं किंवा असा जे ही येऊ नये म्हणून आपण पहिल्यांदा त्याला काय करायचं आहे, जे एफ एसमध्ये थायमाथॉक्झाम पंचवीस टक्क्यातला आपल्याला पहिल्यांदा वापरायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक, चांगले बुरशीनाशक म्हणता रोको असेल किंवा बाविस्टीन असेल किंवा इथले इतर कुठलेही बुरशीनाशक बुरशीनाशक असेल आपण ते वापरायचं आहे. व त्यासोबत आपल्याला कुठलंही टॉनिक वाढ वाढ व्हावी म्हणून आपण त्या ह्याच्यामध्ये कुठलंही टॉनिक टाकू शकतो. ह्या आपण प्रथमतः ह्याच्यामध्ये जे आहे ते ड्रिचिंग करून घ्यायची. ते ड्रिचिंग केल्याच्या नंतर एक दो चार दिवस थांबून त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे की आपल्याला ह्युमिक ॲसिड एक अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्केमध्ये एक अशा चांगल्या कंपनीचं घेऊन एकरी आपण कमीत कमी एक अर्धा किलो किंवा एक एक किलोपर्यंत आपण पहिल्यांदा जे आहे ती ह्युमिक ॲसिड सोडायचं आहे. किंवा ह्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला जे वापर करायचा आहे तो म्हणजे मायकोरायझा, जे की मायकोरायझा आपला सगळ्यात जास्त पिकावर काम करतंय. जे की समजा आपल्या जर जमिनीमध्ये कुठलंही समजा व्या मायकोरायझाचं खाद्य जे आहे आपले झिंक आणि सल्फर ह्या दोन गोष्टी ज्या आहे ती खातं, जे की मायकोरायझा आपला खा खावत खातो, तर त्याचा आपण वापर करून घ्यायचा आहे. कारण पिकालाही भरपूर प्रमाणात समजा लांब जर अन्नद्रव्य जर पडलेलं असेल तर ते जे मायकोरायझा राहतो तो तिथवर जाऊन ते अन्नद्रव्य मुळापाशी आणून ठेवण्याचं काम करतो. तर तेही आपण ह्युमिक ॲसिड आणि एक ह्युमिक ॲसिड आणि व्यामगोल्डी किंवा मायकोरायझा आपण पहिल्यांदा वापरू शकतो. तर इथून पुढच्या नियोजनासाठी आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.